हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर पाहू शकता मस्त असे मोदक बनवलेले आहेत. गणपती आता जवळ येतच आहेत. मस्त असे ओरिओचे आहेत ना मोदक बनवलेले आहेत आणि हे मोदक आहेत ना लहान मुलांना खूप जास्त आवडतात आणि हे अगदी झटपट असे होतात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता इथे ना oreo बिस्किट घेतलेला आहे आणि आता आपण एक हे बिस्किट आहे ना एका बाउलमध्ये ना काढून घेऊयात. सगळे बिस्किट आहेत ना बाउलमध्ये काढून घेतलेले, पाहू शकता. आता ना एक प्लेट घेतलेली आहे आणि आता आपण हे बिस्किटाची जी क्रीम आहे ना ती ह्या प्लेटमध्ये ना काढून घेऊयात. चमचने घ्यायची, अगदी सहज अशी क्रीम निघते. क्रीम एका साईडला काढून घेऊयात आणि बिस्किट एका साईडला. पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी ना क्रीम आपली निघते. मस्त असे चॉकलेट oreo मोदक आहे ना आपण बनवणार आहे. बघा, तर ह्याच पद्धतीने ना मी सगळी क्रीम आहे ना ती काढून घेतलेली आहे. हे बघा, आता आपण आहे ना एक मिक्सरचं आहे ना भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आहे ना हे बिस्किट आहेत ना याचे थोडेसे असे मध्ये आहेत ना तुकडे करून घ्यायचे, म्हणजे पटकन असे आहेत ना बारीक होईल. असे एका बिस्किटाचे दोन तुकडे करायचे आणि छान असं हे आहे ना आपण मिक्सरला एकदम अशी बारीक पावडर करून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी बारीक अशी एकदम पावडर झालेली आहे. कुठेही बिस्किटाचे आहेत ना असे थोडेसे तुकडे जरी राहिले ना तरी ते काढून घ्यायचे. आणि ह्याच पद्धतीने सगळे बिस्किट आहे ना मी बारीक करून घेणार आहे. हे बघा, सगळं बिस्किट आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. आता आहे ना ही जी क्रीम घेतलेली आहे ना ती छान अशी आपण मिक्स करूयात व्यवस्थित. आणि ह्याच्यामध्ये ना अगदी एक चमचभर आहे ना दूध टाकायचं. अगदी एक चमचभर फक्त दूध टाकलेलं आहे, पाहू शकता. आणि ते मिल्क पावडर घेतलेले आहे, 2 मोठे चमचे आहे ना मिल्क पावडर घेतलेली आहे.
ती मिल्क पावडर आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आणि छान असं हे पुन्हा व्यवस्थित असं ना मिक्स करूयात. मस्त अशी आपण आहे ना हे बनवलेलं आहे, पाहू शकता. अगदी एक चमचभर दूध टाकलेलं आहे आणि छान अशी आपली क्रीम मिल्क पावडरमध्ये ना मिक्स करून घेतलेली आहे, अगदी स्मूथ अशी. आता आपण जे बिस्किट बारीक करून घेतलेलं आहे ना ते व्यवस्थित असं हे करून घेऊयात. त्याच्यामध्ये जर एखादा तुकडा असेल तर तो व्यवस्थित असं काढून घेऊया. आणि अगदी थोडं थोडं दूध टाकून आहे ना छान असं हे आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं दूध टाकू नका, लागेल तेवढंच टाका. म्हणून इथे चमचच्या साहाय्याने ना मी दूध घेणार आहे. पाहू शकता छान असं आहे ना आपण थोडं थोडं दूध घेऊन मस्त असा घट्ट गोळा आहे ना ह्याचा बनवलेला आहे. व्यवस्थित छान असं मळून घेऊयात हे अगदी हलक्या हाताने. हे बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. आता आपण ह्याचे आहेत ना मोदक करायला घेऊयात मस्त असे. आता ही क्रीम जी आहे ना तीही छान अशी पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेते. आता मोदक बनवूयात. तरी ते ना तूप घेतलेलं आहे आणि मोदकचा जो साचा असतो ना तो घेतलेला आहे. आता ह्याच्यापेक्षा छोटा साचा जरी असेल ना तरी चालेल. आता माझ्यापाशी मोठा आहे साचा, त्याच्यामुळे मोठे मोठे असे मोदक झालेले आहेत. आणि थोडासा असा गोळा घ्यायचा, हातामध्ये असं थोडासा हे करून घेऊयात आणि मोदकाच्या साच्यामध्ये ना असा व्यवस्थित असा भरून घ्यायचा आणि कडेने ना ह्या पद्धतीने अगदी हे बघा व्यवस्थित दाखवलेलं आहे. ह्या पद्धतीने ना आपण जे बिस्किटाचा जो गोळा बनवलेला आहे ना ते सगळीकडे कडनं व्यवस्थित असं आहे ना भरून घेऊयात. आणि मध्ये जी जागा आहे ना त्याच्यामध्ये आपण हे छान असं व्हाईट क्रीम आहे ना बिस्किटची ती भरून घेऊयात. हे बघा मस्त अशी व्यवस्थित अशी भरून घेऊयात आणि नंतर पुन्हा आपण छान खालच्या साईडूनही ना छान असं हे पॅक करून घेऊयात. आणि मोदकच्या साच्यामध्ये भरताना आहे ना भरपूर असं एकदम दाबून दाबून भरायचं, म्हणजे मोदकचा आकार आहे ना छान असा येतो, त्याला कळ्या छान अशा पडतात. हे बघ छान असा आपला मोदक झालेला आहे, पाहू शकता. आपण उघडून बघूयात.
पाहू शकता किती सुंदर असा आपला oreo मोदक आहे ना झालेला आहे. कळ्याही खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत. आता एका ताटामध्ये ना आपण काढून घेऊया. आता ह्याच पद्धतीने ना आपण दुसराही मोदक बनवणार आहे. असं थोडंसं जे आपलं बिस्किटचं जे पीठ हे करून घेतलेलं आहे ना ते मोदकला आहे ना अगोदर कडनं व्यवस्थित असं दाबून दाबून लावायचं, म्हणजे आपल्या मोदक आहे ना छान असा मस्त असा होतो. आणि ही जी क्रीम आहे ना ती मध्ये भरायची आणि व्यवस्थित खालच्या साईडून आहे ना छान असं एकत्र हे करायचं आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. आणि मस्त असं आपला आहे ना ओरिओचा मोदक आहे ना तयार झालेले आहेत. अजिबात वेळ लागत नाही ह्या मोदक बनवायला, खूप सुंदर होतात आणि लहान मुलांना भरपूर असे प्रचंड आवडतात. तर ह्याच पद्धतीने मी सगळे मोदक आहे ना बनवलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने तुम्हीही मोदक ओरिओचे करून बघा, खूप सुंदर आणि झटकीपट असे होतात. पाहू शकता मस्त असे आपले oreo मोदक तयार झालेले आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.